अथर्व दौलत साखर कारखान्यानं या हंगामात सात लाख मेट्रिक टन ऊस गाळप करण्याचं उद्दिष्ट ठेवलं. शेतकऱ्यांसाठी माती परीक्षण, ऊस विकास, तीस मेगावॅट को जनरेशन प्रकल्प आणि दोनशे केएलपीडी इथेनॉल प्रकल्पाची उभारणी होणार. अथर्व दौलत साखर कारखान्याचा बेचाळीसावा गळीत हंगामाचा बॉयलर प्रदीपन उत्साहात पार पडला. हा सोहळा चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच प्रमोद ओळकर आणि गणपतराव देसाई यांच्या शुभहस्ते पार पडला. कारखान्याच्या आगामी योजनांबद्दल खोराटे यांनी माहिती दिली. यंदा कारखाना सात लाख मेट्रिक टन ऊसाचं गाळप करणार आहे. गाळप क्षमता वाढवण्यासाठी कारखाना तीस मेगावॅटचा को जनरेशन प्रकल्प आणि दोनशे केएलपीडी क्षमतेचा इथेनॉल प्रकल्प उभारणार आहे. यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अधिक लाभ मिळणार आहे. कारखाना ऊस दर देण्यात कटिबद्ध असून शेतकऱ्यांच्या हितासाठी माती परीक्षण आणि ऊस विकास उपक्रम राबवले जातील, असं खोराटे यांनी सांगितलं. त्यांनी कारखान्याच्या विकासासाठी विविध योजनांची घोषणा केली. आम्ही शेतकऱ्यांना सर्वोत्तम दर देण्यासाठी कटिबद्ध आहोत. ऊस गाळप क्षमतेतील वाढ आणि नवीन प्रकल्पांमुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल, असं त्यांनी स्पष्ट केलं. कार्यक्रमात युवा नेते संग्रामदादा कुपेकर यांनीही सहभाग घेतला आणि खोराटे यांच्या नेतृत्वाचं कौतुक केलं. त्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी असलेल्या या सहकारी संस्थेचं महत्त्व सांगितलं. याशिवाय दौलत कारखाना महाराष्ट्रातील एक नंबरचा कारखाना बनेल, असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमात ॲडव्होकेट संतोष मळवीकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जगन्नाथ हुलजी, बाळाराम फडके, बसवराज आरबोळे, हरिभक्त परायण संजय पाटील, प्रकाश चव्हाण, अशोक जाधव आणि अन्य मान्यवरांनीही मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अश्रू लाड यांनी केलं, तर आभार संभाजी साळुंखे यांनी मानले.